ऊसासारख्या पिकामध्ये भरघोस उत्पादन घेण्यासाठी ऊस पिकाला संतुलित खताचा पुरवठा करणं खूप गरजेचं आहे. पण वाढत्या रासायनिक खताच्या वापरामुळे जमिनीचा जो पोत आहे तो खराब होत चाललेला आहे आणि जमिनीची जी उत्पादन क्षमता आहे ही दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. अशातच ऊस पिकाला आपल्याला एकात्मिक खताचं व्यवस्थापन जर आपण केलं तर नक्कीच आपल्याला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होऊ शकते. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला आपल्या ऊस पिकामध्ये एकात्मिक खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना त्यांच्या ऊस पिकामध्ये खताचं व्यवस्थापन करण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण ऊसाचं रान तयार करणार आहे तर त्यावेळेस आपल्याला हेक्टरी तीस टन शेणखताचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. म्हणजे शेवटच्या पाळीच्या वेळेस आपण तीस मॅट्रिक टन हेक्टरी चांगलं कुजलेलं शेणखत आपण आपल्या शेतामध्ये मिसळून द्यायचं आहे आणि त्यानंतर ज्यावेळेस ऊसाची लागवड करणार आहे तर त्यावेळेस आपल्याला दहा टन चांगलं कुजलेलं जे शेण शेणखत आहे हे आपल्याला आपल्या रासायनिक खतासोबत आपल्याला मातीमध्ये मिसळून आपल्याला लागवड करायची आहे. तसंच मित्रांनो, आपण आपल्या पिकाला कंपोस्ट खताचाही वापर करू शकतो. कंपोस्ट खताचा जर वापर करायचा झाला तर तीस मॅट्रिक टन कंपोस्ट खत आपण ज्यावेळेस आपण ऊस लागवड करण्यापूर्वी आपण जे रान नीट करतो तर त्यावेळेस आपल्याला शेवटच्या पाळीच्या आधी कंपोस्ट खताचा तीस टन प्रति हेक्टर या प्रमाणात वापर करायचा. तसंच मित्रांनो, आपण आपल्या ऊस पिकामध्ये हिरवळीच्या खताचाही वापर करू शकतो. यामध्ये जसं की ढेंचा असेल किंवा इतरही बरेच हिरवळीचे खत आहेत त्यांचा वापर आपण आपल्या ऊसामध्ये जर केला तर नक्कीच आपल्याला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होणार आहे. तसंच मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये गांडूळ खताचा वापर मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे, तर या ठिकाणी गांडूळ खताचा वापर मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, गांडूळ खताचा वापर जर केला तर नक्कीच आपली जमीन भुसभुशीत राहते आणि आपल्या पिकाची जी खताची मात्रा आहे त्या ठिकाणी पूर्ण होण्यासाठी चांगली मदत होत असते. तसंच मित्रांनो, आपण आपल्या ऊस पिकाला जीवाणू खताचाही वापर करायला पाहिजे. उसाची लागवड करते वेळेस जीवाणू खताचाही वापर करू शकतो. जीवाणू खताचा वापर करायचा झाला तर अझोटोबॅक्टर किंवा अझोस्पिरिलम प्रत्येकी दोन्हीपैकी कुठलाही एक दहा किलो आणि त्यासोबत पी एस बी दहा किलो कंपोस्ट खतामध्ये मिसळून आपल्याला लागवड करते वेळेस प्रति हेक्टर या प्रमाणात हे द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या जमिनीमध्ये असलेलं जे सुपर फॉस्फेट असेल किंवा नत्र असेल याचा अपटेक पिकामध्ये चांगला होईल आणि पिकामध्ये उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होणार आहे. तसंच मित्रांनो, आपण यामध्ये मासोळी खत असेल किंवा हाडांचं खत असेल किंवा रक्ताचं खत असेल, मासाचं खत असेल किंवा इतर ज्या पेंड आहेत या पेंडीचाही वापर आपण या ठिकाणी करू शकतो. या पद्धतीने आपल्याला काय करायचंय, हे जैविक खत आपल्याला या ठिकाणी वापरायचे. तसंच मित्रांनो, यामध्ये आपण समुद्र शेवाळापासून बनलेली खतं या ठिकाणी वापरू शकतो. तसंच मित्रांनो, आपल्या ऊस पिकामध्ये आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याचाही वापर करणं गरजेचं आहे. यामध्ये calcium, magnesium, zinc, ferrous, boron, molybdenum, copper, nickel हे जे मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात हे आपल्या पिकामध्ये वेगवेगळ्या प्रक्रियेमध्ये भाग घेऊन सूक्ष्म अन्नद्रव्य हे महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यामुळे आपल्या पिकामध्ये आपल्याला या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्याचाही वापर करायचा. त्यामध्ये या ठिकाणी आपल्याला हेक्टरी वीस किलो झिंक द्यायचा आहे, सोबत पंचवीस किलो फेरस, पंचवीस किलो मॅग्नेशियम, पाच किलो बोरॉन, तसंच पाच किलो बोरिक ॲसिड, तसंच अडीच किलो मॉलिब्डेनम आणि अडीच किलो कॉपर या मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर आपल्या पिकामध्ये आपल्याला करायचा आहे. तसंच मित्रांनो, आपण जे नत्र, स्फुरद आणि पालाश वापरतो याची काय मात्रा आहे आणि कशा पद्धतीने वापरायचे, लागवड करते वेळेस कशा पद्धतीने वापरायचं आहे किंवा यापुढे आपल्याला त्याचे कसे डोस द्यायचे हे आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याकडं तीन प्रकारचे ऊस असतात, जसं की सुरू, पूर्व हंगामी आणि adsali. या तिन्ही ऊसामध्ये आपल्याला कशा कशा पद्धतीनं खताचं खताचं नियोजन करायचं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. ज्यावेळेस आपण adsali ऊसाचं खताचं नियोजन करणार आहे तर त्यावेळेस आपल्याला लागवड करते वेळेस चाळीस पंच्याऐंशी पंच्याऐंशी म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश आपल्याला हे चाळीस पंच्याऐंशी पंच्याऐंशी या पद्धतीने आपल्याला लागवड करते वेळेस द्यायचं आहे. तसंच मित्रांनो, यामध्ये पूर्व हंगामी ऊसासाठी आपल्याला चौतीस पंच्याऐंशी पंच्याऐंशी या पद्धतीने खताची मात्रा द्यायची आहे लागवड करते वेळेस. तसंच मित्रांनो, सुरू ऊसामध्ये आपल्याला लागवड करते वेळेस पंचवीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न या पद्धतीने आपल्याला खताची मात्रा द्यायची आहे. मित्रांनो, आपण जे रासायनिक खतं घेतो जसं की युरिया असेल, युरियामध्ये अठ्ठेचाळीस टक्के नत्र असतो, तर त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी त्याचा वापर करायचा आहे. म्हणजे तसंच मित्रांनो, लागवडीनंतर सहा ते आठ आठवड्याच्या नंतर आपल्याला adsali ऊसासाठी एकशे साठ किलो नत्र द्यायचा आहे आणि झिरो स्फुरद आणि झिरो पालाश म्हणजे एकशे साठ झिरो झिरो या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. तसंच आपल्याला पूर्व हंगामी ऊसामध्ये एकशे पस्तीस झिरो झिरो या पद्धतीनं सहा ते आठ आठवड्याच्या नंतर आपल्याला हे खताचा मात्रा द्यायची आहे. तसंच आपण सुरू ऊसामध्ये शंभर झिरो झिरो या प्रमाणात आपल्याला खताची मात्रा द्यायची आहे. त्यानंतर लागवडीनंतर बारा ते चौदा आठवड्याच्या नंतर चाळीस झिरो झिरो या प्रमाणात आपल्याला adsali ऊसामध्ये मात्रा घ्यायची आहे. तसंच आपल्याला पूर्व हंगामी ऊसामध्ये पस्तीस झिरो झिरो आणि सुरू हंगामामध्ये पंचवीस झिरो झिरो या पद्धतीने आपल्याला सुरू हंगामाच्या ऊसामध्ये आपल्याला खताची मात्रा द्यायची आहे. मित्रांनो, यामध्ये आपण नत्राची मात्रा देत आहे जेणेकरून आपल्या पिकाची चांगली वाढ होणार आहे. तसंच ज्यावेळेस मोठी बांधणी असते मित्रांनो, मोठ्या बांधणीच्या वेळेस आपल्याला adsali ऊसासाठी एकशे साठ पंच्याऐंशी पंच्याऐंशी म्हणजे नत्र एकशे साठ किलो, स्फुरद आपल्याला पंच्याऐंशी किलो आणि पोटॅश पंच्याऐंशी किलो या पद्धतीने आपल्याला adsali ऊसासाठी द्यायचा आहे. पूर्व हंगामी ऊसामध्ये एकशे छत्तीस पंच्याऐंशी पंच्याऐंशी या पद्धतीने आपल्याला खताची मात्रा घ्यायची आहे आणि सुरू ऊसामध्ये शंभर सत्तावन्न सत्तावन्न या पद्धतीनं आपल्याला खताची मात्रा घेऊन आपल्या पिकाचा डोस कंप्लीट करायचा आहे. तर मित्रांनो, या पद्धतीने जर आपण रासायनिक खताचा वापर जर केला तर यामध्ये adsali ऊसाचा जो डोस होतो वर्षभराचा तो चारशे एकशे सत्तर एकशे सत्तर म्हणजे नत्र चारशे किलो, एकशे सत्तर किलो स्फुरद आणि एकशे सत्तर किलो पोटॅश हे खतं आपण adsali ऊसासाठी द्यायचे आहे या विभाजनामध्ये. तसंच मित्रांनो, पूर्व हंगामी ऊसामध्ये आपण तीनशे चाळीस एकशे सत्तर एकशे सत्तर म्हणजे नत्र तीनशे चाळीस किलो, एकशे सत्तर किलो स्फुरद आणि एकशे सत्तर किलो पालाश या पद्धतीने आपल्याला द्यायचं आहे. आणि सुरू हंगामातील ऊसासाठी आपल्याला अडीचशे एकशे पंधरा एकशे पंधरा म्हणजे अडीचशे किलो नत्र, एकशे पंधरा किलो स्फुरद आणि एकशे पंधरा किलो पालाश या पद्धतीने आपल्याला खताचं विभाजन करून आपल्या ऊसासाठी हे खतं वापरायचे. मित्रांनो, या पद्धतीने आपण जर आपल्या ऊसामध्ये एकात्मिक खताचं व्यवस्थापन जर केलं तर आपल्या जमिनीची सुपीकताही चांगली राहील आणि आपल्या ऊसाचं जे उत्पादन आहे हे वाढण्यासाठी आपल्याला चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.